नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आता तुम्हाला टायटलवरून कळलंच असेल की आजचा उपाय जो आहे तो आईने मुलांसाठी केला तरी चालेल. मुलं मोठी असतील तर त्यांना स्वतः करायला लावा, म्हणजे त्यांना रिझल्ट्स हे शंभर टक्के दिसतील. बघा, हे जे उपाय आहेत ना, हे आम्हीसुद्धा लहान अस असल्यापासून केलेले आहेत आणि माझ्या भावांनी पण, जेवढे माझे भाऊ आहेत म्हणजे मावशीची मुलं आहेत किंवा आत्यांची मुलं आहेत, त्यांनीसुद्धा हे उपाय केलेले आहेत आणि आज ते एका चांगल्या पोस्टवरती नोकरीला आहे, कोणाचा बिझनेस आहे तोही चांगला चाललेला आहे. तर बघा, ह्याचा बेस काय असतो तर आपलं शिक्षण किंवा आपला अभ्यास किंवा आपण आपल्या शिक्षणामध्ये किती प्रगती करतो किंवा आपल्या बुद्धिमत्तेमध्ये किती वाढ होते, आपण कि किती ज्ञान प्राप्त करतो आणि त्या ज्ञानाचा फायदा आपण जेव्हा आपण मोठे होऊ तेव्हा आपण तो कसा करतो. आणि ह्याचं सगळं बेस म्हणजे आपलं शिक्षण व्यवस्थित होणे किंवा आपण आपलं शिक्षण मन लावून आणि सिरियसली करणे, आपला जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये प्रगती करणे हाच मेन आईवडिलांचा आजकाल उद्देश असतो. कारण कॉम्पिटिशन इतकं वाढलेलं आहे की अर्ध्या अर्ध्या मार्कावरून एक एकदा सीट मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला डोनेशन द्यावं लागतं, स्ट्रगल करावं लागतं. त्यामुळे आजकाल पालकांवरही तेवढंच बर्डन आणि प्रेशर आहे जेवढं मुला आणि मुलींच्यावरती आहे. तर बघा, आजकालची समस्या खूप मोठी आहे, कारण आजकालची मुलं, थोडी मुलं आहेत जी अभ्यास किंवा शिक्षण आपलं खूप सिरियसली घेतात, पण आजकाल काय आहे ना, मुलांना इतके डिस्ट्रॅक्शन्स आहे, जसं टी व्ही आहे, मोबाईल आहे. हे बघा, कालाय तस्मै नमः, मला माहिती आहे की आपण मोबाईल स्टडी करायला देतो, त्यांचे ऑनलाईन क्लासेस असतात, त्यांचे ट्युटोरियल्स असतात, पण काय होतं ना, एक एकदा हे सगळं झाल्यानंतर इतकं ॲडिक्शन आहे ना आजकाल मुला मुलांमध्ये मोबाईलबद्दल की काही झालं, काही टाईम फ्री मिळाला किंवा काही झालं तर मी हे गेम खेळतो किंवा मी हेच बघतो किंवा मी तेच बघतो किंवा किंवा आज दिवसभर मी फ्री आहे त्यामुळं आज माझा एकदम सोशल मीडिया टाईम आहे, असं सुद्धा मी मुलांची उदाहरणं बघितलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की ह्याच्यामुळे खूप डिस्ट्रॅक्शन्स होतात मुलांच्या अभ्यासावरती, त्यांच्या मेमरीवरती सुद्धा खूप प्रॉब्लेम होतो आणि एक ॲडिक्शन होतं मोबाईलचं किंवा डिस्ट्रॅक्शन्सचं. त्यामुळे तुम्हाला जो आज मी उपाय सांगणार आहे तो मुलं जर तुमची मोठी असतील तर त्यांच्याकडूनच ते करून घ्या, नसेल तर तुम्ही त्यांच्या साईडला बसा आणि तुम्ही हे करा.
शक्यतो मुलं मोठी असेल तर प्लीज त्यांच्याकडून करण्याचा प्रयत्न करा. ही हा उपाय तुम्ही आजपासून चालू करायचा आहे, हा दररोज करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर दररोज एक खेपा ganapati atharvashirsha त्यांना म्हणायला लावायचा आहे. भले तुम्ही हे उपाय सकाळी करा, संध्याकाळी करा. त्याच्यानंतर फलश्रुती सकट तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र जे आहे ते तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम ते एकदा तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे दररोज दोनदा म्हणायचं आहे, म्हणजे सकाळी म्हणायचं आहे आणि संध्याकाळी म्हणायचं आहे. बघा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र कधीही पुष्य नक्षत्र किंवा कुठल्याही चांगल्या नक्षत्रावर दिवसावर चालू करू शकता. पण आता पुढचं पुष्य नक्षत्र I guess चार ऑगस्टला येणार आहे, म्हणजे त्या दिवशी अमावस्या आहे. सो तुम्ही आज ते सिद्ध करण्यासाठी आहे, पण तुम्ही आजपासून ह्या तिन्ही मंत्रात तिन्ही स्तोत्राचे तुम्ही पठण चालू करा. एक म्हणजे ganapati atharvashirsha, दुसरं म्हणजे गणपती स्तोत्र आणि तिसरं म्हणजे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र दोन वेळा, सकाळ आणि संध्याकाळ कंपल्सरी वाचायची. हे सगळं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दररोज दोन खेपा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही तुमच्या मुलांच्याकडून म्हणून घ्या. ही छोटं स्तोत्र आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटलंच तर देईन. आपल्या नित्य सेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा हे स्तोत्र आहे. बघा, हे माता सरस्वतीचं स्तोत्र आहे आणि ganapati atharvashirsha गणपती स्तोत्र हे गणपती बाप्पांचं आहे. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे आणि माता सरस्वतीसुद्धा बुद्धीची देवता आहे. म्हणजे आपल्याला जे ज्ञान मिळतं किंवा आपण जे शिकतो ते आणि बुद्धी, बघा ह्या दोन्हीही देवतांची पूजा किंवा स्मरण किंवा ह्यांची स्तोत्रमंत्र आपल्याला केली पाहिजे, कारण ते आपल्याला आयुष्यभर आपल्याला पुरतात. त्यामुळं तुम्ही हे तिन्ही ganapati atharvashirsha, गणपती स्तोत्र आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे मुलांच्याकडून म्हणून घ्या. जोपर्यंत ते शिकतायत तोपर्यंत त्यांना म्हणा आणि एकशे आठ खेपा त्यांना गायत्री मंत्र करायला लावा. आणि मला तुम्ही नक्की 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 सांगाल की केवढा फरक पडला, कारण हे या सगळ्या गोष्टी आम्ही जोपर्यंत शिकत होतो, जोपर्यंत आम्हाला नोकरी लागत नाही तोपर्यंत आम्ही केलेल्या आहे. गायत्री मंत्र तुम्ही मुलांच्याकडून करवून घ्या आणि त्यांना एकशे आठ खेपा करायला लावा आणि बघा केवढा त्यांच्या मेमरीमध्ये, त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या वाचनामध्ये, त्यांच्या बुद्धीमध्ये केवढा फरक पडतो, तुम्ही मला नक्की सांगा. बघा, जोपर्यंत त्यांचं शिक्षण कंप्लीट होत नाही तोपर्यंत फक्त त्यांना ह्या सेवा करायला लावा. आणि आता मुलांचं ठीक आहे, पण मुलींचं जेव्हा त्यांचे पिरियड्स असतील तेव्हा चार ते पाच दिवस त्यांनी स्किप करायचं आहे आणि परत पाचव्या किंवा सहाव्या दिवसापासून त्यांनी परत चालू करायचं आहे. त्यामुळं अगदी सोपा सोपे स्तोत्र आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता, ह्याला काहीही बंधन नाही आहे की असंच करायला पाहिजे तसंच करायला पाहिजे. फक्त हातपाय धुवा बाहेरून आल्यानंतर आणि उदबत्ती लावा आणि तुम्ही हे चालू करू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.